भाऊ, आदरणीय व्यासपीठ, विद्या विकास पब्लिक स्कूल बाभळेश्वरचे प्रिन्सिपल साहेब सर, माननीय नालकर सर, त्यांचा आपला पूर्ण टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ यांना प्रथमतः धन्यवाद देतो की आपण मला या कार्यक्रमासाठी इथे निमंत्रित केलं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली. आज विद्या विकास पब्लिक स्कूल बाभळेश्वरमध्ये येऊन परत ते 1990चे दिवस आठवले, 1990. कारण का म्हटलं 1990, सर्वांनाच माहिती आहे. 1989 मध्ये हे रोपटं भाऊंनी आणि त्यांचे सर्व बंधू, म्हणजे मी पूर्ण म्हस्के कुटुंबियांचंच नाव उल्लेख करतो की 1989 मध्ये विद्या विकास पब्लिक स्कूल, कैलासवासी नाथाजी पाटील म्हस्के एज्युकेशन सोसायटीज, विद्या विकास पब्लिक स्कूल बाभळेश्वर हे स्थापित झाले 1989 मध्ये. स्थापना जरी 1989 मध्ये असेल तर पण कदाचित ही जी संकल्पना किंवा हे जे विचार भाऊंच्या मनामध्ये कदाचित त्याच्या फार पूर्वीपासून असेल, कदाचित माझा जन्मही नसेल तेव्हा भाऊंनी ही संकल्पना त्यांच्या मनात रुजवली असेल की एक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून समाजकार्य करणं. आणि शाळेचं ब्रीद वाक्य पण असंच आहे, सर्व्हिस थ्रू एज्युकेशन, शिक्षणाच्या माध्यमातून समाजसेवा. बरोबर आहे भाऊंचं पण विचार, त्यांनी त्यावेळी तो केला. आमच्यासारख्या शेतकरी कुटुंबातला मुलगा एका इंग्रजी माध्यमातून शिकू शकला. मुळात सांगायचं म्हटलं तर आज मी एका मुलाचा बाप आहे, तर माझ्या वडिलांची मनस्थिती काय असेल त्यावेळी हा मी विचार करतोय आज, की एका पाल्याला शिकवण्यासाठी पहिलं तर आर्थिक खर्च सर्वात महत्वाचं. आज बघितलं तर असंख्य शाळा इथे आहेत, पण सर्वात वाजवी फीजमध्ये जर कोणी 40 वर्ष, मी म्हणतो 36 वर्षापासून जर कोणी काम करत असेल तर ती ही संस्था आहे, जिचं नाव विद्या विकास पब्लिक स्कूल बाभळेश्वर. का ह्या मुद्द्यावरती येणं आहे, मी सुरुवात तर थोडंसं एक 5 मिनिटं थोडासा वेळ घेईल, पाऊस पण पडतोय याचं पण भान ठेवूनच बोलेल, पण हा व्यासपीठावरती हे सांगणं का गरजेचं आहे? बऱ्याच लोकांना इथे बसलेले, जे व्यासपीठावर मान्यवर बसलेले आहेत सर्वांना, म्हणजे मी बरेचसे चेहरे हे माझ्या मी ज्यावेळी खाली बसायचो इथं त्यावेळी स्टेजवरती यांना बघायचो.
1989 मध्ये ज्यावेळी पहिली बॅच आली, 88 मध्ये स्वतः भाऊ, त्यांचे सहकारी सर्व आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरून ऍडमिशन गोळा करण्यासाठी सुरुवात केली. सुरुवात 20 विद्यार्थ्यांची, 20 पहिली बॅच आपली 20 विद्यार्थ्यांची होती. तर 20 विद्यार्थ्यांची ही सुरुवात ग्रामपंचायत बाभळेश्वर या दालनामध्ये एका खोलीमध्ये सुरू झालेला हा प्रवास. भाऊंच्या मनात हाच विचार की एक ऍडजस्टमेंट की आज चला ही सुरुवात आपण ग्रामपंचायत मधून करू, पण त्याच्या मागे म्हणतो ना बिहाइंड the stage अशा काही गोष्टी चालू होत्या. ह्या शाळेची पायाभरणी सुरू होती त्याच काळामध्ये. जो पहिला वर्ग ज्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये भरला 1990 मध्ये माझं इथं ऍडमिशन झालं. सांगायला खरंच अभिमान वाटेल, आजही आदराने या शाळेचं नाव घेतो आम्ही. जेवढे माजी विद्यार्थी आहेत सर्व लोक काय यांनी सांगण्याचं कारण काय की शेतकरी कुटुंबातला मुलगा किंवा माझ्यासारखे असंख्य शेतकरी कुटुंबातले मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकणं 1990 1989च्या काळामध्ये it was highly impossible, ते शक्य नव्हतं. कारण पायंडा पडून गेलेला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, नंतर उच्च शिक्षणासाठी कुठंतरी वेगळीकडं. पण ज्यावेळी माझ्या वडिलांनी विचार केला की भाऊंना येऊन भेटले, आमच्या वाडीवरचा मी दुसरा मुलगा होतो. याच्या आधी एक ऍडमिशन होतं जे दहावीला इथं म्हणजे पहिल्या बॅचला होतं, संदीप उंडे म्हणून, ममदापूर गावचेच आमच्या संदीप ज्ञानदेव उंडे म्हणून आमचे एक बॅच पुढे होते आणि त्यांच्यानंतर त्या ममदापूर गावातनं मी दुसरा. मला आजही आठवतंय की आमची आई नेहमी म्हणायची, माझ्या मुलाला घरी घ्यायला बस येते. ती बस असंख्य मुलांना घेऊन येत होते, पण आईचं काळीज काय सांगायचं की माझा मुलगा बसमधून शिकायला जातो. कारण कुठलीही एखादी नवीन गोष्ट असेल तर ती आपल्याला अप्रूप वाटते, आपलीशी वाटते. का? कारण आपण जेव्हा पहिला मोबाईल घेतला असेल तो फर्स्ट टाइम आयुष्यामध्ये, तर तो आपल्याला का आनंद देऊन जातो. तसाच आनंद कदाचित माझ्या आईला त्यावेळी झाला असेल की माझा मुलगा बसने जातो. आणि सांगायला आनंद हाही वाटेल, ही पहिली शिक्षण संस्था झाली इंग्लिश मीडियम मध्ये जी मुलांना घरी आणायला येत होती, जी मुलांना घरी आणायला येत होती. आणि ज्यावेळी हा प्रवास सुरू झाला आमच्या शिक्षणाचा, एकोणीसशे भाऊ कदाचित 90च्या एंडला आणि 91च्या सुरुवातीला आपण इथे पायाभरणीचा सुरुवात केली. वर्ष दीड वर्ष शाळेच्या कन्स्ट्रक्शनला लागली. सुरुवातीला हा समोरचा पॅच होता फक्त. आजही आठवतं, मी म्हणतोय ना की मी 11वी, त्याच्यानंतर मी 11वी 12वी केली, इंजिनिअरिंगही केलं, पण कदाचित मला 11वी 12वीत मी काय केलं हे आठवत नाहीये आणि इंजिनिअरिंग मध्ये काय केलं हे आठवत नाहीये. पण विद्या विकास पब्लिक स्कुल बाभळेश्वर 1990 पासून तर 2001 पर्यंत मी प्रत्येक विद्यार्थ्याचा, माझ्याही वर्गातल्या आणि इतरही वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव सांगू शकतो, संपूर्ण. कारण म्हणतात ना, जे मनावरती आता माझ्या समोर काही म्हणजे कदाचित मीही असाच बसलेलो असायचो, मीही कोणाला तरी ऐकूनच मोठा झालो, मलाही ऐकून कोणीतरी आता त्याच्यातून काहीतरी प्रेरणा घेतील. पण आज ह्या पोझिशनवरती उभं राहण्याचा सगळ्यात मोठा माझ्या आईवडिलांनंतर जर हातभार कुणाचा असेल तर तो ह्या संस्थेचा आहे. ह्या संस्थेने आज असंख्य, मी म्हटलो मगाशी की असंख्य शाळा आपल्या आजूबाजूच्या परिसरात आहे, पण 36-37 वर्ष नाव लौकिक टिकून ठेवलं ही सोपी गोष्ट नाहीये. 37 वर्ष अथक प्रयत्न करतात, आजही मस्के कुटुंबीय अथक प्रयत्न करतात. भाऊ, मला आवर्जून एक नाव आठवलं, माननीय कैलासवासी दादासाहेब मस्के पाटील. सहवास खूप मोठा लाभला त्यांचा आम्हाला. ध्येयवेडा माणूस म्हणतो ना आपण, ध्येयवेडा कशात? स्पोर्ट्स. ग्राउंड, समोरचं ग्राउंड जे आज आपण बघतोय त्या ग्राउंडसाठी भरपूर काही गोष्टी झाल्या, केल्यात भाऊंनी. ते ग्राउंड मिळवलं, ग्राउंड खेळण्यासाठी उपलब्ध, कारण हे एकदम छोटंसं ग्राउंड पडत होतं त्यावेळी आणि ते मोठं ग्राउंड तिथं उपलब्ध करून दिलं. ह्या संस्थेचं फक्त शिक्षण हा हेतू नाहीये. हे जे मी 10 वर्ष या संस्थेत अनुभवलं, शिक्षण हा हेतू तर ठीक आहे, शिक्षण तर द्यायचंच आहे, ते तर प्रायमरी आहेच आहे, पण याच्या पलीकडे स्पोर्ट्स, गायन स्पर्धा. भाऊंना सांगायला मला आनंद वाटेल, भाऊ आपण लायन्स क्लब अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, तिथे आपण लायन्स क्लबला पार्टिसिपेट करत होतो. आपला गायन समूह इथला, आपला गायनचा ट्रूप, त्या ट्रूपमध्ये मी होतो. आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारीला कदाचित गायनाच्या म्युझिकच्या याला बनसोडे सर होते, पिल्ले सर होते. तर हा, आणि <laughs> बरेचसे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की नुसतं शिक्षण नाही, इथे सामाजिक कला क्षेत्र किंवा तुमचा स्पोर्ट्स. आज तुम्ही बघितलं असेल की शासकीय नोकरीमध्ये जर एक कोटा असतो, स्पोर्ट्स कोटा, म्हणजे काही खेळाडू मधनं शासकीय नोकरी देऊ शकतात. कित्येक आज इंडियन क्रिकेटमधले पण, जसं मोहम्मद सिराजचं नाव मी घेऊ शकतो, DSP का स्पोर्ट्स सेक्शन मधूनच ते शासकीय कोट्यामध्ये त्यांना ती नोकरी मिळाली. मुळात आम्ही ज्यावेळी सातवीला असताना, सातवी आठवीला असताना भाऊंना एक विनंती केली होती त्यावेळेचे जे प्रिन्सिपल साहेब होते त्यांनी, की विद्यार्थ्यांना घरून येऊन जाऊन अभ्यास करणं थोडंसं मुश्किल होतं, की आपण आठवी किंवा नववी दहावीचे असे दोन बॅचेस आपल्या शाळेतच मुक्कामी ठेवल्या. पण हॉस्टेल म्हणजे काय हे त्यावेळी आम्हाला अनुभवायला इथंच मिळालं. हॉस्टेल म्हणजे काय, एका वर्गातल्या बेंच बाजूला घ्यायच्या आणि तिथे बिछाना टाकायचा. आणि आता तर डेव्हलपमेंट मी म्हणतो एवढी वास्ट आहे की जबरदस्त आहे. हे जे टॉयलेट होतं हे आमची आंघोळीची जागा होती इथे, आणि त्याच्या पलीकडे गेट ह्या बाजूला होतं, इथं प्लेइंग एरिया होता. नंतर हळूहळू जशी ही पट संख्या विद्यार्थ्यांची वाढत गेली तसं तसं शाळाही डेव्हलप होत गेली. आज ही डेव्हलपमेंट बघून मनाला खरंच हर्ष होत आहे की खूप जबरदस्त ही प्रगती आहे. आमच्यासारखा विद्यार्थी इथं घडला, घडला नाही, ऍक्च्युली घडवला. कारण खरंच बघायला गेलं तर त्या बॅचेस हा एक वेगळाच विषय होता. म्हणजे 1990 89 साली पहिली बॅच, दुसरी बॅच, तिसरी बॅच ज्यावेळी आलं तर फॅसिलिटीज नावात म्हणजे फॅसिलिटीज होत्या, पण ज्या आज अप टू डेट आहेत त्या नव्हत्या. पण तरीही त्या काळातनंही आम्हाला शिक्षण दिलं गेलं, आम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या गेल्या इथं. मी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आज योगेश दादा मस्के पाटील हे माझे आम्ही क्लासमेट, हे पण दहावीला माझ्या सोबतच होते. भाऊंच्या सोबत आज त्यांचे पुतणे, त्यांचा मुलगा, त्यांचे बंधू तितक्याच ताकदीने आज तेवढ्याच ताकदीने उभे आहेत. कदाचित एक आपण ओल्ड टेक्नॉलॉजी आणि ओल्ड जनरेशन आणि न्यू जनरेशन यातला एक डिफरन्स नक्कीच अनुभवत असेल. भाऊंचा विचाराची ही शाळा टेक्नॉलाइज्ड करून पुढे चालवणारे जे वारसा, त्यांचे पुतणे सुधीर दादा आहे, त्यांचे मुलगा सुधीर दादा आहेत, पुतणे अभिजित दादा आहेत, योगेश दादा आहेत. अभिजित पण ह्याच शाळेचा विद्यार्थी, योगेश दादा पण ह्याच शाळेचा विद्यार्थी. शेतकरी कुटुंबाच्या मुलांना जर कोणी आज उभं केलं असतं, शिक्षण तर कुठेही मिळालं असतं, त्याबद्दल काही शंका नाही, पण चांगलं शिक्षण जर मिळायचं असेल तर मला तरी वाटतं विद्या विकास पब्लिक स्कूल बाभळेश्वर शिवाय सध्या तरी पर्याय नाहीये कुठे. त्याचं कारण तुम्हाला सांगायला विशेष हे वाटतंय की माझा मुलगा आत्ता 12वीला शिकतोय आणि मी त्याची किती फीज भरतोय हे मला चांगलं माहिती आहे. मी त्या फीस उघड नाही करत, पण मी ज्यावेळी 10वीला होतो ना, तर माझी बस पकडून, म्हणजे 2001 साली बस पकडून 4,500 रुपये फीज होती फक्त. आणि त्याच्यातही घरची परिस्थिती हालकीची असल्या कारणाने वर्ष वर्ष फीज भरायला जमत नव्हतं. प्रामाणिकपणे सांगतो, खरंच वडिलांना फीज भरायची म्हणजे की अंगाला काटा, की पैसे आणायचे कुठनं. पण आज मी भाऊंना ते धन्यवाद देतो की कुठल्याही फीससाठी त्यांनी आम्हाला शाळेत येणं थांबवलं नाही. फीस पेंडिंग आहे, चालेल, आज ना उद्या तुम्ही भराल, पण तुम्ही या शिक्षण घ्या, पहिलं तुम्ही पूर्ण शिक्षण इथे घ्या. मला चांगला अनुभव आहे, मी नेहमी डिफॉल्टर लिस्टमध्ये असायचो. मी माझं नाव नेहमी डिफॉल्टर लिस्ट का म्हणतो, कारण ठीक आहे, कुठलीही संस्था चालवण्यासाठी सगळ्यात बळ तर ठीक आहे, कष्ट पण ठीक आहे, पण संस्था जर पुढे चालवायचीच असेल तर सगळ्यात मोठा जो प्रश्न असतो तो फंडिंग असतो. आज हे फंडिंग उभं कुठनं राहतंय? तुमच्या माझ्या फीजमधनं उभं राहतंय सगळ्या गोष्टी. आज स्टाफचा पगार आहे. मी सांगतो काय की 1989 मधले, 90 मधले आजही काही स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफ, जसे मी गंगा मामा म्हणतोय, मैड मामा म्हणतोय, आजही 36 वर्ष झाले या संस्थेशी आजही ते टिकून आहेत. आजही ते संस्थेशी तेवढेच प्रामाणिकपणे इथे काम करत आहेत. म्हणजे विचार करा, नालकर सर 1991-92 मध्ये कदाचित विद्या विकास पब्लिक स्कूलमध्ये आले असतील. आणि सर गाव फार लांब नाहीये त्यांचं, पण मुलांना एक्स्ट्रा क्लासेस घेण्यासाठी या इथे पहिले प्रिन्सिपल केबिन होती. त्या प्रिन्सिपल केबिन मध्ये दिवस म्हणजे झोपलेले, रात्र काढलेले आमचे नालकर सर फक्त एक्स्ट्रा क्लासेस घेण्यासाठी गाव हाक्याच्या अंतरावरती 15 एक किलोमीटर, 14 एक किलोमीटर, पण मी जर थांबलो नाही तर माझ्या मुलांना एक्स्ट्रा क्लासेस घेऊन एक्स्ट्रा ज्ञान देण्याचं काम त्यांनी त्या काळी इथे थांबून केलं. बरेचसे असे टीचर्स आहेत, कदम मॅडम रिटायर झाले, असे बरेचशा आठवणी इथले आहेत. मी म्हणतो काय, 36 वर्षाचं कार्य हे 36 मिनिटात किंवा 15 मिनिटात सांगणं कदापिही शक्य नाहीये, कदापिही शक्य नाहीये. आदरणीय भाऊ, आपणास खरंच धन्यवाद पुनश्च एकदा की माझ्यासारखा एक सामान्य कुटुंबातला मुलगा फक्त ह्या संस्थेमुळे एका शासकीय ठिकाणावर उच्च पदावर काम करू शकला. फक्त ते शक्य झालं ते फक्त ह्या संस्थेमुळे. दुसरं एक महत्वाचं सांगायचं विद्यार्थ्यांना, कदाचित हे खूप लहान आहेत समजण्यासाठी, पण बेसिकली 8वी 9वी 10वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की गायडन्स द्यायला तर आपले शिक्षक लोक आहेत आणि खूप चांगला स्टाफ आपल्याला इथे मिळालेला आहे. पण माझं एक वैयक्तिक मत मी इथे जाता जाता मांडू इच्छितो की स्पर्धा परीक्षेकडे थोडंसं लक्ष द्या. स्पर्धा परीक्षा का? आज लिपिकाचीही जरी ही भरती शासकीय सेवेत करायची असेल तर त्याला MPSC compulsory आहे. आता पहिलं होत होतं, अनुकंपा विषय होता, भरपूर विषय होतो त्यामध्ये, मग त्यात पडायचं नाही. फक्त स्पर्धा परीक्षेवरती आपल्याला जर थोडंसं लक्ष केंद्रित करता आलं, MPSCतून आपण तहसीलदार होऊ शकतात, प्रांत होऊ शकतात. UPSC त्याच्या पुढचा आणखी एक पायरी आहे जिथे आपण IAS officer घडतात. आज जिल्ह्याचे कलेक्टर वगैरे हे सगळे UPSCच्या माध्यमातूनच आपल्या समोर आलेले आहेत. तर माझी विनंती आहे भाऊंना पण, आपल्याला काही MPSCच्या बाबतीत मार्गदर्शनच, मी म्हणतो शिक्षण नका देऊ, पण आपण म्हणतो ना बेसिक गोष्टी, 10वी हा एक पायरी तर आहे, 12वी तर मोस्ट इम्पॉर्टंट पायरी आहे. तर माझी विनंती होती भाऊंना की आपण 8वी 9वी 10वीच्या मुलांना थोडंसं मार्गदर्शन त्यात जर आपण एखादा त्यातला प्रोफेशनल आणून वर्षातनं 2 जरी त्याचे सेमिनार ठेवले तर कदाचित येणाऱ्या पिढी जे घडेल, कदाचित एक माझी आपली पण एक इच्छा असेल की विद्या विकासमधला एक IAS तरी जरूर असायला पाहिजे. तर नक्कीच हे उद्याचे IAS आहेत, हे उद्याचे डॉक्टर आहेत, हे उद्याचे इंजिनियर्स आहेत, हे उद्याचे सर्व कदाचित याच्यातला कोणी आमदार, खासदार, मंत्री होऊ शकतो, सांगता येत नाही. पण हे घडवण्याचं काम सातत्याने विद्या विकास करत आहे आणि हे काम यांनी अखंड पुढे भाऊंच्या नंतरही त्यांची पुढची येणारी पिढी आणि येणाऱ्या पिढ्यानपिढ्या हे काम असंच चालू राहो हीच मी भगवान चरणी, साईबाबा चरणी प्रार्थना करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.